नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
आणि ही बराच वेळची कुस्ती चालू आहे, त्या कुस्तीला वेळ द्या. हा पोरगा कुठला आहे भाऊ? हो भाऊ, वरचा कुठला आहे? नाव विचारून घ्या, कुठला आहे तो? कुठला आहे? नाही, तो माहिती आहे मला. तू कुठला आहे? धुळे. धुळे विरुद्ध मोगन. अतिशय शानदार कुस्ती. हर हर महादेव विजय व्यायाम शाळेचा हा पोरगा वरचा धुळ्याचा आणि हा खालचा जो पैलवान आहे हा माझ्या तालमीतला रामराज्य विजय व्यायाम शाळा मोगनचा पैलवान आहे. अरुण पैलवान त्याचं नाव आहे. शानदार अशी कुस्ती करतो हा अरुण पैलवान. काल त्याने चार कुस्त्या एका एका मिनिटात कुस्ती केली. एकलव्य समाजाचा मुलगा हा अतिशय शानदार कुस्ती करतो. बघा, भिल्ल समाजात एक गुलाब बर्डे म्हणून एक पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन झाला एकोणीसशे शहाऐंशी साली. हो, पटाला लागला आणि शानदार अशा पद्धतीने कब्जा मिळवला धुळ्याच्या पैलवानाने आमच्या मोगनच्या पैलवानावरती.
हॅलो, हर्सुलचा मकरांज मकरांज पैलवान आलेला असेल तर त्यांनी आखाड्यात यावे. हर्सुलचा प्रमोद काळे, प्रमोद काळे करण गणवट,
करण धन्यवाद प्रमोद काळे. चला आखाड्याला तुमचा खूप वेळपासून इंतजार आहे. तुमचे नाव खूप पुकारली गेली आहे. आज या सगळ्यांनी आखाड्याला सलामी द्या. चंदन पैलवान चांदवडचा, याला कुणी जोड असेल तर या तीन हजार एक रुपये इनामावरती
मकरंद
फिरत आहे.
हर्सुलचा पैलवान मकरंद आखाड्यात या.
मकरंद पैलवान हात या.
नंतर म्हणू नका की कुस्ती लावली नाही.
हो बराबर.
तुम्हाला दोनदा पुकार दिलेला आहे. इकडे प्रमोद काळे हात वरती करा, स्वागत करा. हे प्रमोद काळे
हर्सुल औरंगाबाद. औरंगाबाद आता नाव डुबलं. मोदीजी आले तेव्हापासून संभाजीनगर नाव झालं. संभाजी नगरचा हा एक पैलवान प्रमोद काळे.
फिरून घेतो थोडं खरं फिरून घ्या मकरंद. प्रमोद काळे थोडं फिरून घ्या, वापस या आणि बसा. संभाजीनगरवरून आले.
जी कुस्ती तुम्हाला आवडली त्या कुस्तीला जोरदार टाळ्या देऊन प्रोत्साहित करा मित्रांनो. जिंदगी में कभी खुशी कभी गम होता है, जिंदगी में कभी खुशी गम होता है, और तालियां वो बजाता जिनके हाथों में दम होता है.
उमा, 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 त्या काक्याची कुस्ती लाव रे, लोकांना उडी बघू दे. ए उमा,
आज बहुतेक ठिकाणी दंगल असल्या कारणाने
उमा पैलवान नंबरचा काक्याची कुस्ती लाव त्या काक्याची, त्या काक्याची कुस्ती बघू दे.
महाशिवरात्री महाशिवरात्रीच्या या पावन पर्वावरती अनेक ठिकाणी कुस्त्यांची दंगल असते.
अहो एकवीस हजारची रवींद्र माळी, एकवीस हजारची कुस्ती अशी होत नाही, अशी कुस्ती करतो हा काक्या.
शाबास. पंच निक्षून कुस्तीकडे काम बघताय.
उमा पैलवान नंदाळाचे उमा पैलवान,
पैलवान पुरा माजी सरपंच
नंदाळाचे उमा पैलवान ऐकू येत आहे का?
या कुस्तीला काम म्हणून बघतायत. शानदार अशी कुस्ती बऱ्याच वेळपासून चालू आहे. त्या कुस्तीचा मागे वाद होता आणि प्रत्यक्ष अनुभव असलेले पंच लाभलेले आहेत.
नंदाळाचे उमा पैलवान.